मालेगाव शहराला मिनी पाकिस्तान बनवण्यासाठी हालचाली, नितेश राणेंचा आरोप, पोलीस आयुक्तालय स्थापन करण्याची मागणी. नाशिक जिल्ह्यातील मालेगावात वाढत्या गुन्हेगारीस आळा घालण्यासाठी मालेगावात पोलीस आयुक्तालय निर्माण करण्याची मागणी भाजप आमदार नितेश राणे यांनी केलेली आहे. मालेगाव शहर व परिसरात वाढत्या गुन्हेगारीमुळे शहराची प्रसिद्धी जातीय दंगलीचे शहर म्हणून झाली आहे. यामुळे बाहेरचे उद्योग मालेगाव व परिसरात येत नाहीत. मालेगाव शहराचा समतोल विकास साधण्यासाठी, परिसरातील लोकसंख्येचा समतोल साधण्यासाठी नवीन उद्योग येणे गरजेचे आहे. यासाठी मालेगावात नवीन पोलीस आयुक्तालय स्थापन करण्यात यावं अशी मागणी राणे यांनी केली असून उपमुख्यमंत्री तथा गृहमंत्री devendrafadnavis यांना याबाबत पत्र लिहिलंय. यावेळी राणे यांनी लिहिलेल्या पत्रात म्हटलंय की मालेगाव हे महाराष्ट्रातील अत्यंत संवेदनशील आहे, तसेच जातीय दंगलीचे केंद्र राहिलेले आहे. शासन दरबारी तसेच पोलीस यंत्रणेकडे सुद्धा या शहराची अशीच नोंद दिसून येते. मालेगाव शहराचा जातीय दंगलीचा इतिहास हा खूप जुना आहे. जगभरातील वेगवेगळ्या घटनांचे प्रतिसाद मालेगाव शहरांमध्ये उमटतात. तसेच काही वेळेला दंगल नियंत्रणात आणण्याकरिता मालेगावमध्ये मिलिटरीला सुद्धा पाचारण करावे लागते. एकंदरीत मालेगाव परिमंडळातील पोलीस अहवालानुसार दोन हजार एक ते दोन हजार तेवीसमधील एकूण हिंदू मुस्लिम दंग्याच्या घटना या एकशे अठ्ठ्याऐंशी असून यामध्ये दोन मुख्य बॉम्बस्फोट, अन्य लुटालूट, सार्वजनिक मालमत्तेचे नुकसान, दुकानफोडी, घर जाळणे, वस्ती जाळणे, उद्योगांना क्षती पोहोचवणे अशा स्वरूपाच्या घटना नमूद केलेल्या आहेत. यामुळे मालेगाव शहरातील कायदा आणि सुव्यवस्था कायम राखण्यासाठी मालेगावात नवीन पोलीस आयुक्तालय स्थापन करण्याची मागणी राणे यांनी केली आहे.
की भोंग्यांनी कधी वाजावे, किती वाजावे, हे सगळे जसे अन्य हिंदू धर्माला काही नियम कायदे दिले जातात तसंच अन्य धर्मालाही आहे. पण सगळे कायदे सगळे नियम हे हिंदू धर्माने किंवा हिंदू समाजाच्या लोकांनीच पाळावेत आणि दुसऱ्यांनी फक्त ते कायदे मोडत राहावेत, हे एवढाच अगर एक कलमी कार्यक्रम चालू असेल तर प्रशासन म्हणून, पोलीस म्हणून मी या निमित्ताने त्यांना परत एकदा आवाहन करीन पोलिसांना की असलेला कोर्टाची ऑर्डर अगर तुम्ही पाळणार नसाल तर मग येणाऱ्या दिवसामध्ये जन आंदोलन या निमित्ताने आम्हाला उभं करायला लागेल. सरकार आमचं आहे, पोलीस खातं आमचं आहे, मग याबद्दल जे काही डिपार्टमेंटमध्ये असे सडके आंबे आहेत किंवा नाशिकच्या भाषेमध्ये सडके द्राक्ष आहेत तर त्यांना आम्हाला बाजूला करण्याचं काम आमच्या गृहमंत्री साहेबांच्या माध्यमातून करायला लागेल. हे हिंदुत्ववादी विचाराचं सरकार आहे. इथे इथे अगर हिंदू समाजाला कुठलाही त्रास देण्याचं काम होत असेल तर त्याविरुद्ध, त्या संबंधित अधिकाऱ्याच्या विरुद्ध उद्या कारवाई होणारच, असं या निमित्ताने मी आपल्याला सांगेन.
Bureau bureau report, S B N Marathi, Nashik.